shivryancha chhava हा movie जो आहे फायनली आज रिलीज झालेला आहे. तर पहिल्या दिवशी या मूव्हीचं काय पोटेन्शियल दिसत आहे, हा मूव्ही किती कमाई करू शकतो, तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. shivryancha chhava हा movie जो आहे, या मूव्हीचे डायरेक्टर जे आहेत दिग्पाल लांजेकर आहेत, जे की ऐतिहासिक चित्रपट बनवण्यासाठी फेमस आहेत. लेखक व दिग्दर्शक तेच या चित्रपटाचे आहेत. चांगली एक तगडी स्टारकास्ट आपण या मूव्हीमध्ये जे आहे ते पाहू शकतो. स्क्रीन काउंट जर पाहायला गेलं तर जवळपास 400 स्क्रीन्स या चित्रपटाला भेटलेल्या आहेत. तर दिवसाला 1200 शोज या चित्रपटाचे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये व भारतामध्ये जे आहे ते लागणार आहेत. त्यामुळे 2024 एक मोठं ग्रँड रिलीज या चित्रपटाला भेटलेलं आहे. कारण की 2024मध्ये आतापर्यंत तरी कोणत्या चित्रपटाला एवढं मोठं ग्रँड रिलीज जे आहे ते भेटले नाही. सध्या जी माझ्याजवळ अपडेट आहे की चित्रपटाला जवळपास एकूण 10 कोटी रुपयांच्या बजेटमध्ये जे आहे ते बनवण्यात आलेलं आहे. म्हणजे चित्रपटाची कमाई, सॉरी, चित्रपटाला तयार करण्यासाठी 10 कोटी रुपये जे आहे ते लागलेले आहेत. आता चित्रपटाची कमाई जर सांगायला गेलं तर या चित्रपटाची कमाई सध्या जेवढी दिसत आहे ते जवळपास 1 ते 1.5 कोटींच्या मधात जे आहे ते येऊ शकते. नक्कीच याच्या मधातच चित्रपटाची पहिल्या दिवशीची कमाई जी आहे ती येऊ शकते. थोडीफार कमी जास्त होऊ शकतो, परंतु चित्रपटाची पहिल्या दिवशीची कमाई 1 ते 1.5 कोटी रुपये जे आहे याच्या घरात येऊ शकते. चित्रपटाची बजेट 10 कोटी आहे आणि कमाई जर 1 ते 1.5 कोटी येत असेल तर आपण एक ओव्हरऑल ॲव्हरेज एक चांगली कमाई चित्रपटाने केलेली आहे. नक्कीच उद्या आणि परवा म्हणजे शनिवारी आणि रविवारी एक्सपेक्टेड आहे की हा चित्रपट ग्रोथ दाखवेल म्हणून, तशी कमाई होईल देखील. आणि चित्रपटाने जर खरंच एक ग्रोथ दाखवली तर नक्कीच हा चित्रपट त्याच्या अर्ध्याच्यावर बजेट आपल्या पहिल्याच विकेंडमध्ये जे आहे ते रिकवर करू शकतो. आता शेवटी प्रेक्षक आज कशा प्रकारचा रिस्पॉन्स देतात चित्रपटाला आणि आज कसे रिव्ह्यूज देतात चित्रपटाला त्यावरून डिपेंड आहे की हा चित्रपट कशी कमाई करेल व कशी नाही. तर तुम्ही shivryancha chhava हा movie जो आहे बघितला आहे का नाही किंवा बघणार आहात का नाही, नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.